रातंजनजवळ झालेल्या दुचाकी अपघातात युवकाचा जागीच मृत्यू, तर दोघे जण जखमी. पाहुण्यांना भेटण्यास चाललेल्या युवकावर काळाने घाला घातला असून अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामुळे सावंत कुटुंबाचा आधार तुटला असून देगाववरती शोककळा पसरली आहे. एक वृत्त असे की दुचाकी गाड्या समोरासमोर धडकून झालेल्या अपघातामध्ये एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून ही घटना बार्शी तालुक्यातील रातंजन येथे शनिवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली आहे. दुर्दैवी मयत तरुणाचे नाव गणेश दत्तात्रय सावंत, वय तेहतीस वर्ष, राहणार देगाव, तालुका मोहोळ असे असून याबाबत वैराग पोलीस ठाण्यात निष्काळजीपणे वाहन चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी एका युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की देगाव येथील गणेश दत्तात्रय सावंत हे धाराशिव येथील पाहुण्यांना भेटण्यासाठी दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी एल एकोणवीस पस्तीसवरून निघालेले असताना रातंजन गावाजवळील चढावरती आले असता समोरून दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी व्ही अठ्ठ्याण्णव शून्य तीनवरून रातंजन येथील श्रीनाथ लहू काशीद हे आपल्या वडिलांना घेऊन वैरागकडे येत होते. यावेळी समोरासमोर जोराची धडक होऊन गणेश दत्तात्रय सावंत हे गंभीर जखमी झाले. त्यानंतर त्यांना वैराग येथील रुग्णालयात पुढील उपचाराकरिता आणण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. यामध्ये गुन्हा दाखल झालेले श्रीनाथ लहू काशीद हे देखील या अपघातामध्ये जखमी झाले आहेत. याबाबतची फिर्याद गणेशचे चुलते मुकुंद नवनाथ सावंत यांनी वैराग पोलीस ठाण्यात दिली असून श्रीनाथ लहू काशीद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत गणेश हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई आणि एक लहान भाऊ असा आप्त परिवार आहे.